मंडळी, जय जवान जय किसान. आज बघा जबरदस्त गाडी पळाली. कालच बैल घेतलेला आहे आणि आजच्या मैदानामध्ये अर्जुन आणि याचं नाव काय?
पिस्तूल.
पिस्तूल.
गब्बर.
संदीप भाई माळी
पिस्तूल उर्फ गब्बर.
भोपर. राणानं नाव केलंय, त्यानंतर बादल असेल किंवा हरणे असेल, अशा अनेक बैलांना नाव केलंय. राणानं तर बिनजोडमध्ये आणि सातारी छकडीला सुद्धा जबरदस्त नाव केलेलं आहे. त्यांच्याच दावणीला नवीन खरेदी झालेले आहेत. आपल्या बरोबर विजूभाऊ आहेत. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय कुठून घेतलाय का?
हे नाशिक शिर्डी साईड.
हा, नाशिक शहर.
तिकडं, हा, तिकडे पळत होता, 2-3 आड पळाला.
हा हा
मग बाहेरचं कसं असतं, बसलं की काय नाही काय कॉन्टॅक्ट सारखं चालू असतं.
हा हा.
संदीपभाई माळी, आयुष्यामीर माळी ह्या नावावर आपलं म्हणजे पळते गाडी ती. या अगोदर तुम्ही काल खरेदी केली.
काल खरेदी केली का? ना आज लगेच कसं नियोजन?
परवा बघितली, काल खरेदी केली की लगेच आज पायऱ्या आता ती माणसं देवावाली.
हा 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 अर्जुन.
बाप्पा आंबेकर असेल, विलास भाऊ असेल, ते विजूभाऊ राठोड असेल, अर्जुनवाले सगळी, म्हणजे ते कसं आपलं एक रक्ताच्या नात्यासारखं हे आहे, नातं असल्यासारखं आहे.
हा हा हा
ते लगेच 2 मिनिटात विषय झाला नाही, पळवू म्हणलं आपण.
हा हा हा
त्यामुळे मग योगायोगानं पेडगावचं मैदान आज होतं, चला म्हणलं पळवू, पळवली गाडी.
हा. आता ही बैल बघा, आता गुळ चालवाय चाललाय कॅल्शियम साठी.
गुळ गुळ कसं असतंय, कॅल्शियम कॅन्डवाजा डायरेक्टली आयुर्वेदिक आहे.
हा हा हा
गुळ पळून आलं की हे अर्जुनला आपलं त्या पद्धतीने चालते ती.
हा. त्यांच्या तिकडूनच घेतलाय.
त्यांच्या भागात पण जरा एक 200 किलोमीटर वरच्या बाजूला शिर्डी साईडचा आहे, शिर्डी नगर साईड.
हा. आणि खरेदी काय कुणाकडून केली काय?
आता तिथले शेलगाव हे आहे पाथर्डीच्या बाजूला, त्यांच्याकडे केली.
हा हा हा
आता कालच झालं डायरेक्ट सगळे बाईने लगेच फ्रेंडशिपला लावलं आणि कालच्या काल भरून आणि आजच्या आज पाळावं ते तिथं सारखं चालूच असते.
हा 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 हा.
काय थांबा, स्टॉप नॉन स्टॉप. त्यामुळं खरेदी आता सांगतीलच, बघू आपण.
केवढ्याला काय खरेदी झाली?
मग आमच्या काय खरेदी क्लिअर असते ते, त्यामुळं क्लिअरच मी तुम्हाला सांगेल करेन.
बरोबर बरोबर. नक्कीच एक बैलगाडी क्षेत्रातील संयमी व्यक्तिमत्व आहे आणि संदीपभाई माळी स्वतः सुद्धा बघा पब्लिसिटी पासून बाजूला व्हिडिओ मध्ये बोलणार नाहीत म्हटले.
हो. हम्म. हम्म. ए नाही नाही, ते सगळं <laughs> चला चला.
खरोखर अशी माणसं बैलगाडी क्षेत्राला पाहिजेत की व्हिडिओ मध्ये बोलले नाहीत परंतु बैलाविषयी माहिती आपल्याला विजू भाऊंना दिली.
विजूभाऊ चालेल, धन्यवाद.
खरोखर धन्यवाद.
ओके.
आज गटात बसली, कितवा गट होता?
गटा 34व्या गटात पडली, 5 नंबर तासावर पळाली गाडी.
34व्या गटामध्ये गाडी पळाली. अर्जुन
हम्म.
अर्जुन आणि याची दोघांची गाडी 34व्या गटामध्ये पळाली. तुम्हाला गट बघायचा असला तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय.
एक डळावला चारला गोळ, लाडोबर चारला गोळ.
अर्जुनचं काय, तुम्हाला अर्जुनचं तर माहितीच आहे मित्रांनो. अर्जुन तर आपल्या सातारा चकडीमध्ये खरोखर बैलांना नाव केलंय. आज या दोघांची गाडी एकदम जबरदस्त पळाली. मालक आहे तिथं. काय आज आपण तुमच्या इकडचाच,
आमच्याकडचा हा, नगर साईडचा.
काय एवढं कारण आहे की तुमची बैल एवढे फास्ट पळते, टॉपला पळते?
आणि एका दाव्यावली एका रशीवरती बांधणारी बैल व्हिडिओतनं तुम्ही दाखवू शकताय.
एकाच रशीवर राहणारे वासरं सगळे. बापूचे दोन्ही जोड ते बी चांगली पळाली.
बघा तुम्ही आता ही पण बापूंनच घेतलेत ना?
गटपास घेतलं, दोन्ही बी गटपास घेतला.
दोन्ही गटपास झाली.
हा, गटपास झाले.
म्हणजे आता तिन्ही बैल गटपास.
चारही बैल गटपास झाले आता.
बघा मित्रांनो, या मैदानात गट सापडणं बी अवघड आहे, कारण पल्ला तसा आहे आणि चारी बैल ही गटपास झाली.
दोन्ही गाड्या. दोन्ही गाड्या गटपास झाल्या. हा.
एवढं काय कारण आहे की काय पळतात बैल?
ते आता काय सगळे सोय ठेवतात आमच्याकडचे नगर साईडचे लोक आहे चांगले.
हा, आणि एका दाव्यावरती बैल बांधली जाते सगळी ना.
पळत जीव लावतो, जीव लावल्यावर बैल मारीत नसते.
हा हा हा. नक्कीच मित्रांनो, जीव लावायला लागतो कुठल्याही जनावराला.
हा.
बघा, हा पण आज एवढा पळालाय, नवीन खरेदी आहे.
हा, तर बाहेर नवीन खरेदी केली.
संदीप भाई माळी यांनी नवीन खरेदी केलेली आहे, पण एका रशीवरती जी बैल बांधलेली आहेत आणि खरोखर अशीच आपल्या भागात बी काय बैलगाडी मालक आहे ते अशा पद्धतीने बैल बांधतात, म्हणजे बैलाला बी रिलॅक्स वाटतं आणि बैल पळायला सुद्धा त्याला परत उमेद गावते.
हा, फ्रेश राहतो बैल, फिरता गिरता मोकळे होते राहत नाही आणि कळते विचार चांगले.
नक्कीच. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
<laughs>